AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
देशासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देणारे अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे सुपुत्र शहीद वीर जवान संदीप गायकर यांच्या दशक्रिया विधीप्रसंगी यशोमंदिर पतसंस्था मर्यादित मुंबईच्या वतीने संस्थेचे चेअरमन भानुदास आरोटे आणि संपूर्ण यशोमंदिर परिवाराने उपस्थित राहून शहीदाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. याप्रसंगी चेअरमन भानुदास आरोटे यांनी अत्यंत भावनिक शब्दात शहीद संदीप गायकर यांच्या बलिदानाला मानवंदना दिली. त्यांनी सांगितले की देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या शहीदाच्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहणं ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही यशोमंदिर पतसंस्थेच्या वतीने शहीद संदीप गायकर यांच्या पत्नी दीपाली संदीप गायकर यांना आमच्या संस्थेतर्फे क्लार्क या पदावर नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे.
आणि आमच्या गावचे सुपुत्र, ब्राह्मणगावचे शूरवीर भूमिपुत्र, वीर जवान स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर यांच्या दसक्रिया निमित्त जमलेले सर्व नातेवाईक, अध्यक्ष, विविध क्षेत्रातील पदाधिकारी, मान्यवर व या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किरणजी लांके साहेब, त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार शरददादा सोनवणे यांचे हा अत्यंत दुःखद प्रसंग गायकर परिवारावर ओढवलेला आहे. त्यांचे निधन झाल्यानंतर त्यांचे चुलते कैलासवासी पोपट लक्ष्मण गायकर यांना सुद्धा हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं आहे. हा दुसरा आघात नियतीने त्यांच्यावर केलेला आहे. मी यशोमंदिर पतपेढी मर्यादित मुंबई हे अध्यक्ष या नात्याने असे जाहीर करतो की यशोमंदिर सहकारी पतपेढी मर्यादित मुंबई या सर्व सामान्यांची जीवनवाणी आहे. म्हणून अध्यक्ष या नात्याने संचालक मंडळाच्या वतीने असे जाहीर करतो की शहीद संदीप गायकर यांच्या पत्नी श्रीमती दीपाली संदीप गायकर यांना मी आजच्या कार्यक्रमामध्ये यशोमंदिर सहकारी पतपेढी मर्यादित मध्ये लिपिक या पदावर रुजू होण्यासाठी नियुक्ती करत आहे. आज अधिक काही न बोलता मी या दोन्ही जीवात्म्यास यशोमंदिर सहकारी पतपेढीच्या वतीने, त्याचप्रमाणे माझ्यासमोर आलेल्या विजय गायकर, BR Arote, Dinesh Phapale आणि या ब्राह्मणा गावाच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.